नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी म्हणजे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण जे लोडिंग करतोय ते चंदनाचं करतोय आणि हे लोडिंग म्हटलं तर श्री तवर साहेब यांच्यासाठी करतोय. आता यांचं जर गाव म्हटलं तर मुक्काम पोस्ट नागद, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हे त्यांचं लोकेशन आहे. आणि तवर साहेब कुर्ला पोलीस स्टेशन मुंबई या ठिकाणी पोलीस खात्यात आहेत. तसेच त्यांचे भाऊ आर टी ओचे कामं. तरी अशा दोन बंधूंनी मिळून आपल्याकडं चंदनाची सफेद चंदनाची चारशे झाडं आणि मोहगणी चारशे असं बुकिंग केलेलं आहे. आणि आज रोजी आपण त्यांचं हे लोडिंग करत आहोत. आणि बघू शकतोय नेहमीप्रमाणे की इथं कशा पद्धतीनं सॉर्टिंग करून रोपं भरायचं काम चालू आहे. ही कोणाची न्यायला लागल्यात झाडं?
ते दगड पाटील.
ओके, हां, बघू शकतो आपण अशी सॉर्टिंग करून दीड दोन फुटाची अशी रोपं आहेत. चांगली रोपं भरायचं नियोजन चालू आहे. आता साहेबांना आपण एक एकरामध्ये नियोजन दिलेलं आहे चंदन आणि मोहगणी. साहेब आता पोलीस खात्यात आहेत, मुंबईला असतात. आता भाऊ तिथं असणार आहेत, सर्व नियोजन बघणार आहेत. आपण त्यांना बिलाबरोबर खत पाण्याचं सगळं शेड्यूल दिलेलं आहे. आता सफेद चंदन म्हटलं तर मित्रांनो दहा बाय दहावर लागवड करायची आहे. एकरी चारशे साडेचारशे झाडं बसतात आणि दोन झाडाच्या मध्ये पाच पाच फुटावर आपल्याला मोहगणीची लागवड करायची आहे. आता ते मोहगणी लागवड मोहगणीचं लोडिंग करताना आपण व्हिडिओ तो वेगळा बघणारच आहोत. तत्पूर्वी आता आपण बघूया की चंदनाचं लोडिंग जे आहे ते आता सफेद चंदन आहे. सफेद चंदन म्हणजे बघू शकतो आपण असं गावठी चंदन असतंय, त्याला आपण सफेद चंदन म्हणतोय. सुवासिक असते. सेंटेड ज्या वस्तू बनवल्या जातात त्या ह्या चंदनापासून बनवल्या जातात. आता मित्रांनो जा लागवड केल्यानंतर आपल्याला महत्त्वाचं काम जे आहे ते फक्त सातबाऱ्यावर नोंद करायची आहे. दहा बारा वर्षांना ज्यावेळेस आपल्याला कटिंग करायचं आहे त्यावेळेस सातबाऱ्याची नोंद असणं आपल्याला गरजेचं आहे. बाकी कोणत्याही पोलीस परवानगीची किंवा वन खात्याची किंवा शासनाच्या कोणत्याही परवानगीची आपल्याला आवश्यकता नाही आहे, याची नोंद घ्या. बरेचशा शेतकऱ्यांना संभ्रम आहे किंवा भीती आहे, शंका आहेत, तर त्यांनी हे ह्या व्हिडिओतून मला एवढं सांगायचं की तुम्ही बिनधास्त लागवड करू शकताय. दोन हजार सतराला याचे परमिशन मिळालेले आहे, त्यामुळेच बरेच पोलीस खाते असते, पोलीस खात्यातले असतील, राजकारणी असतील, आपले शेतकरी असतील किंवा अदर फील्डमधली जी लोकं असतील, असे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांनी आपलं आपल्याकडून झाडं घेऊन लागवड केलेली आहे. आता तवर साहेबांचं हे चारशे रोपांचं जे लोडिंग आहे आता बघू शकतो, हे आपण पॉलिहाऊसमध्ये रोपं ठेवलेले आहेत. मागं नवघरे साहेबांचं मंट्यासाठी जे आपण लोडिंग केलं होतं ते सुद्धा आपण याच पॉलिहाऊसमधल्या झाडांमध्ये बघितलं होतं, ते सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. आणि मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता बघू शकतोय आपण शेडच्या बाहेर आपलं गाडीचं लोडिंग जे आहे ते चालू आहे. जमलंच तर आपण ते सुद्धा बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर दहा बाय दहावर ज्यावेळेस आपण चंदन लागवड करणार आहे तर चंदनाबरोबर आपल्याला दोन दोन दाणे तूर आणि मका याचे टोकायचे आहेत, जेणेकरून त्या झाडाच्या मुळीवर हे चंदन जगणार आहे. आता मोहगणी आपण जे दिलेलं आहे ते मोहगणी जे आहे ते आपल्याला भविष्यात एक दोन वर्षानंतर ज्यावेळेस त्याची मुळी चांगल्या प्रकारे चालू होणार आहे तर त्यावेळेस ते त्याच्यावर डेव्हलप होणार आहे. आणि बघू शकतो की आता आपण मोहगणीबरोबरच मिल्या डुब्यासुद्धा लावू शकतोय. तर ही मिल्या डुब्याची झाडं आहेत, बघू शकतोय कडुलिंबासारखे आहेत, पण कडुलिंबामध्ये आणि याच्यामध्ये बेसिक डिफरन्स थोडासा आहे. बघू शकतोय आपण ही कडुलिंबाची शेजारी झाडं ठेवलेली आहेत. तर हा कडुलिंब आहे. कोणत्याही एक तुम्ही कडुलिंब, मिल्या डुब्या किंवा मोहगणी असं कोणत्याही एका झाडाची निवड करू शकताय आणि चंदन लागवड करू शकता मित्रांनो. तर आता आपल्याकडं रक्तीचंदनसुद्धा आहे. आता आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये आहे. शासन मान्यता नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आता चंदनामध्ये आपल्याकडं सफेद चंदनामध्ये दोन वर्षाची पण झाडं आहेत, बघू शकतो आपण. तर मित्रांनो भरपूर माहिती आहे, भरपूर काय सांगण्यासारखं असतं, पण व्हिडिओमध्ये जास्त आपल्याला चर्चा करता येत नाही. त्यासाठी आपण तुम्हाला नंबर दिलेला आहे की ज्यावर तुम्हाला वेळेनुसार तुमच्या कॉल करायचा आहे आणि माहिती घ्यायची आहे फक्त, तर त्यासाठी तुम्ही संपर्क करू शकता. आणि बघू शकतोय दोन वर्षाची तीन चार फुटाची ही झाडं आहेत. दोनशे रुपये दर आहे त्याचा आणि आपलं जे रेग्युलर चंदन आहे त्याचा बारकं पन्नास रुपये दर आहे मित्रांनो. बाकी मोहगणी असेल किंवा हे असेल ते सुद्धा आपल्याकडे सर्व आहे. माफक दरामध्ये स्वस्तात मस्त रोपं देण्याचं काम आपल्या नर्सरीमध्ये हे चाललेलं आहे. गेली चाळीस बेचाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे. सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं मिळतात. आणि बघू शकतो आता अशा पद्धतीनं एक दोनशे एक झाडं गेलेली आहेत, अजून एक दोनशे झाडं शिल्लक आहेत. त्यानंतर आपण मोहगणी भरणार आहे आणि त्यानंतर त्याच गाडीमध्ये आपण आपले जुने कस्टमर काळेसाहेब म्हणून आहेत, त्यांचेच मित्र तहसीलदार साहेब अकोलकर म्हणून आहेत, डॉक्टर पांडे आहेत आणि अधिकारी क्लास वन अधिकारी शेलार साहेब आहेत. आता हे आपले त्यातले बरेचसे शेतकरी हे जुने कस्टमर आहेत, काही नवीन कस्टमर आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण किरकोळ किरकोळ झाडं ही कन्नड कन्नडमध्येच मुक्काम पोस्ट हातनूर या गावासाठी आपण लोडिंग करणार आहोत. ते सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यांची चिंच जास्त आहे आणि बाकी इतर झाडं आहेत, तर ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या डेली अशा अपडेट मिळत राहणार आहेत आपल्याला नर्सरीच्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतरांबरोबर, जेणेकरून इतरांना माहिती मिळायला मदत होते. आणि रोपांची क्वालिटी बघू शकताय, मगासपासून आपण जे कॅमेरा जे फिरवत आहे झाडांच्यावर त्याच्यावरून लक्षात येते आपल्याला की रोपांची क्वालिटी जी आहे ती एक नंबर क्वालिटी. रोपं पिशवीला धरून उतरायची आहेत, पत्रा किंवा शेडखाली रोपं ठेवायची नाहीत. आणि झाडं जे आहेत ते आपल्या इथं आली की दोन चार दिवस आपल्या वातावरणामध्ये ठेवून लागवड करायची आहे, जेणेकरून रोपं सेट होतात आणि झाडं लावल्यानंतर मरत नाहीत. रोपं लावत असताना पिशवी काढून रोप लावायचं आहे, बाकी खड्ड्यामध्ये काय टाकायचं, रोपं लावल्यानंतर काय आहे, हे सर्व नियोजन आपण ज्या इतर शेतकऱ्यांना जसं दिलेलं आहे तसंच आपल्यालासुद्धा मिळत मिळणार आहे.
तर आपण ह्या व्हिडिओमध्ये थांबणार आहोत मित्रांनो, इथंच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.